जरी हे वांग भाजलेलं आहे पण आपण परतवलेलं नाही आहे, म्हणून हे झणझणीत असं कच्चं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. वरून अशी चुरचुरीत अशी फोडणी घालायची, त्यामुळे वांग्याच्या भरीतला छानपैकी चव येते. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत असं कच्चं वांग्याचं भरीत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला हे वांग, वांग्याच्या भरीतचं हे वांग आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला साईडने असं कट करायचं आहे. आतून असं घ्या एकदम डीपली, म्हणजे जे काही अळी असतील ते आपल्याला चेक करता येईल. हे बघा, हे बघा, असं आपण चेक करायचं. एकदम छानपैकी ताजं ताजं वांग आहे. वांग्याचं भरीतसाठी हे वांग आहे, एकदम नाही आहे, व्यवस्थित आहे हे वांग. सगळ्या बाजूने तेल लावायचं आहे. सगळीकडून तेल लावते वांग्याला, म्हणजे फ्राय करताना लवकर भाजेल आपलं वांग. सगळीकडून छानपैकी तेल लावलेलं आहे. आता आपण हे वांग भाजून घेऊया. आता हे वांग सगळीकडून 5-5 मिनिटं भाजून घेऊया. हे बघा, खालची बाजू भाजून घेते. वांग भाजत आहे तोपर्यंत आपण ठेचा बनवून घेऊया. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 मिरची, अर्धा इंच आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता मी हे ठेचून घेते. ठेचा पण रेडी झालेला आहे, एकदम हिरवगार असा ठेचा तयार झालेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं वांग भाजायला पाहिजे. आता दुसरी बाजूही तशीच भाजून घ्यायची आहे. हे बघा, छानपैकी भाजलेलं आहे. आता ते पण 5 मिनिटं भाजून घेऊया. 5 मिनिटं झालेलं आहे. हे बघा, खालची बाजू पण छानपैकी भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला ही साईड भाजून घ्यायची आहे. कडेकडेने 5-5 मिनिटं सगळीकडून भाजून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहे, तुम्ही बघू शकतात एकदम छानपैकी भाजून घेतलेला आहे. आता ही साईड ही चांगली भाजून घेते 5 मिनिटं.
5 मिनटं झालेले आहेत आणि स्लो गॅसवरच वांग्याचं भरीत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा छानपैकी सुरकुत्या आलेल्या आहेत, म्हणजे आपलं वांगं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता ही बाजू चांगली भाजून घेते खालची आणि असं उभं ठेवते वांगं, थोडंसं पकडावं लागेल. हे बघा खालची बाजू पण छानपैकी भाजून घेऊया, पण स्लो गॅसवर भाजून घ्या. 5 मिनटं झालेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा छानपैकी भाजून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे वांगं पूर्णपणे थंड करून घेते. पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण ह्याची साल काढून घेऊया. हे बघा सहज निघत आहे, कारण का चांगलं भाजलं गेलेलं आहे. हे बघा 5-5 मिनिटं स्लो गॅसवर वांग्याचं भरीतसाठी जे वांगं मिळतं मार्केटमध्ये ते घ्या. तेल लावा चांगलं, पहिलं तर धुवा चांगलं आणि सुरीने त्याला साईड साईडने कट करा, जेणेकरून कोणतेही अळी असतील ते दिसेल. आणि तेल लावा आणि स्लो गॅसवर 5-5 मिनिटांनी वांगं चांगलं भाजून घ्या आणि थंड झाल्यावर त्याची साल काढा. देठ कट करून घेते, आपल्याला हे यूज करायची नाही आहे. किंवा चमच्याने हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. असं छानपैकी स्मॅश करून घ्या, जितकं जमेल तेवढं स्मॅश करा. चांगलं स्मॅश केलेलं आहे फोर्कने. आता आपल्याला कांदा घालायचा आहे. मी तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे, ते घालत आहे. कोथिंबीर घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला कांदा, कोथिंबीर. 1 चमचा मालवणी मसाला, तुम्ही तुमच्या घरी जो साठवणीतला मसाला असतो तो तुम्ही घाला. लाल तिखट आवडीनुसार तिखट घाला, चवीनुसार मीठ. हे सगळं काही मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. कांदा, मसाला, वांग्याचं भरीतसाठी वांगं जे भाजलेलं साल काढून ते मिक्स करून घेते. छानपैकीच एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे, चुरचुरीत अशी फोडणी. एका टोपामध्ये मी तेल घालत आहे, 2 ते 3 टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. राई घालूया. राई चांगली तडतडू दे.
राई चांगली तडतडलेली आहे. गॅस मी बंद करते. जिरं घालत आहे, हळद,
फोडणीमध्ये कढीपत्ता, हिंग आणि मिरचीचा ठेचा घालावा आणि फोडणी चांगली परतून घ्यावे.
चुरचुरीत अशी फोडणी घालायची, त्यामुळे वांग्याच्या भरीतला छानपैकी चव येते. आता आपण हे मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. अशी चुरचुरीत अशी फोडणी घाला वांग्याच्या भरीतमध्ये, एकदम छान भन्नाट अशी चव लागते. एकदा नक्की करून बघा. जरी हे वांग भाजलेलं आहे पण आपण परतवलेलं नाही आहे, म्हणून हे झणझणीत असं कच्चं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. आपलं तयार झालं वांग्याचं भरीत. तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. वरून कोथिंबीर. वाव, किती छान झालं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही हे वांग्याचं भरीत तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर स्पेशल म्हणजे ज्वारीची, बाजरीची अशी भाकरी तुम्ही या थंडीच्या दिवसामध्ये हे वांग्याचं भरीत बनवून बघा. नक्की ट्राय करा आणि माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth bless you. God bless you. Thank you so much.